आज सकाळी साडेदहा वाजता अमरावती जिल्ह्यातील शिरजगाव मोझरी गावात भूकंपाचे दोन सौम्य झटके अनुभवले गेले. या धक्क्यांमुळे गावातील अनेक घरातील भांडी खाली पडली, ज्यामुळे गावामध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भूकंपाचे धक्के अत्यंत सौम्य होते आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचे गंभीर नुकसान झाल्याचे दिसून आले नाही. गावातील नागरिकांनी भूकंपाचे धक्के अनुभवले, त्यानंतर कोणतीही मोठी समस्या उद्भवलेली नाही. ग्रामस्थांनी सांगितले की काही वर्षापूर्वीही गावात अशाच पद्धतीने दोनदा भूकंपाचे धक्के आले होते. जिल्हा प्रशासनाने भूकंपाच्या नोंदीसाठी कोणतीही माहिती मिळालेली नसल्याचे स्पष्ट केले आहे. प्राथमिक तपासणीनंतर आम्ही गावात नुकसानीच्या तपासणीसाठी तिवसा तालुका महसूल प्रशासनाला पाठवले आहे, असे तिवसा तालुक्याचे महसूल अधिकारी यांनी सांगितले. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
सांग.
मी शिरजगाव मोझरीमध्ये राहते आणि दहा ते साडेदहाच्या दरम्यान भूकंपाचे धक्के बसलेले आहे आणि आमच्या घरचे जे सर्व काही भांडे आहे ते पडलेले होते आणि आम्ही ते लावलेले आहे.
आता.
आवाज तर खूपच असं एकदम अचानकच असं आवाज आल्यासारखा आलेला होता.
हं.
असं वाटत होतं की असं जमीन हलल्यासारखं वाटत होतं आणि असं वाटत होतं की का कुठेतरी पडलं, काहीतरी पडल्यासारखं वाटत होतं. मी एकदम घाबरून गेलो आणि चौकामधले सर्व लोक जमा झाले आणि एकदमच अचानकच असं घाबरल्यासारखं वाटत होतं.
मी विलास मारोतराव पुरवडकर बोलतो. आमच्या इथं भूकंपाचा झटका आल्यासारखा झाला.
हं.
पहिले छोटा आला आणि नंतर थोडा मोठा आला.
हं.
हं. काही नाही, थोडं ते जमीन हलल्यासारखी झाली.
हं.
तो आवाज आला अजून नंतर.
हं. कोणतं तुमचं?
शिरजगाव बोलून.
हं. तर नाही.
नाही, वातावरण गावात चांगलं आहे तसं.
हं.
गावात तर काही झालं नाही आहे, फक्त झटका आला, आवाज आला.
हं. होतं का?
नाही नाही नाही.
झटके आले.
हं, दोनच आले.
ठीक, बोला.
अ, याच्या आधी पण असे दोन अ, निलेश मारुतराव वाघ, अ, राहणार शिरजगाव मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
हं.
पण याच्या आधी दोन झटके आले होते, दोन चार वर्षाच्या आधी आले होते दोन एकदा झटके.
हं.
पण आजचा झटका असा माहीत पडला आम्हाला का दहा वाज दहा वाजून तीस मिनिटानं असा झटका आला का मी पांट्याला बाहेर निघालो निघालो न पहा पाहतो तर काहीच आवाज कायचाच दिसला नाही. तर पाच मिनिटात असा दुसरा आवाज आला, भडकन आवाज आला का सगळं असं दणाणलं, अशी पायाले मुंग्या आल्यासारखा असा एखादा म्हणा झटका माहीत पडला आम्हाला, एवढा झटका आला.
हं, हं. किती?
शिरसगावात आता दोन आले आज असे झटके आले का बस कोणी माडीवर होतं, माडीच्या खाली आलं, कोणाचे भांडे पडले, कोणाचं काही झालं, एवढा एवढ्यापर्यंत झटके आले दोन.
हं. हं.